नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पेन्शनधारकांसाठी आत्ताची मोठी आनंदाची अपडेट. लवकरच ही पेन्शन सुविधा मिळणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पेन्शनधारकांसाठी आत्ताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. लवकरच सरकारकडून पेन्शन रक्कम काढण्यासाठी नवीन सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या संदर्भातील सविस्तर वृत्त पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. पेन्शन रक्कम काढणे. पेन्शनची रक्कम काढण्यासाठी लवकरच सरकारकडून ATM व UPIच्या सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. याकरिता केंद्रीय कामगार व रोजगार मंत्रालयाने NPCIच्या शिफारशीला मान्यता दिली आहे. प्राप्त माहितीनुसार सदरची सुविधा ही माहे जून महिन्याच्या अखेरपर्यंत पेन्शनधारकांना थेट वापरासाठी उपलब्ध करून दिली जाणार आहे. पेन्शनधारकांना होणार मोठा फायदा. या सुविधामुळे पेन्शनधारकांना दरमहा पेन्शनचा लाभ मिळणार आहे. UPI सुविधामुळे पेन्शनधारकांना थेट पेन्शन रक्कम कोणत्याही ठिकाणी काढता येणार असून त्यामुळे यापुढे पेन्शनधारकांना पेन्शनकरिता बँकेतच जाण्याची आवश्यकता राहणार नाही. पेन्शन रक्कम ही सध्या पेन्शनधारकांना केवळ त्यांच्या होम ब्रांचलाच काढता येते, इतरत्र बँकेत काढता येत नाही. शिवाय इतर कोणत्याही प्रकारचे ATM, online banking सारख्या सुविधा उपलब्ध होत नाहीत. यामुळे पेन्शनधारकांना पेन्शनची रक्कम काढता यावी याकरिता सदर ATM व UPI सारख्या सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. 1 लाख रुपयेपर्यंत करता येणार व्यवहार. पेन्शनधारकांना ATM व UPIच्या सुविधा उपलब्ध होणार असल्याने आता रोज 1 लाख रुपयेपर्यंतचे व्यवहार करता येणार आहेत. धन्यवाद.